आता महाराष्ट्र सुरक्षा बल M S F यांचा विचार करावा. सुमारे पाचोरा भडगाव हा हा जो विषय आहे हा बरोबर आहे, कारण आता जर का आपण पाहिलं एम एस एफचा एम एस एफचा ना M S F मध्ये आज जर का आपण पाहिलं तर मला वाटतं पाचोरा आणि भडगाव तालुक्याचे अडीच ते तीन हजार मुलं हे आपले M S F मध्ये आहेत आणि त्यांना जवळपास पंधरा वीस पंचवीस हजार पंचवीस हजार रुपये त्या ठिकाणी पेमेंट आहे. आता वीस आणि पंचवीस हजार रुपयामध्ये यांच्या जर का सगळ्या नोकऱ्या पाहिल्या तर मुंबई, ठाणा, नाशिक, पुणे, नागपूर अशा ठिकाणी त्या नोकऱ्या आहेत आणि वीस पंचवीस हजार रुपयामध्ये त्याचं खूप काही कुटुंब तो चालवू शकतो अशी अजिबात परिस्थिती होत नाही. परंतु मी आपल्याला या निमित्तानं मी सांगेल की एम एस एफचं जे फ्युचर आहे, जसं आदरणीय मोदीजींनी केंद्रामध्ये आपले जे अग्निवीर आहेत त्याच पद्धतीने एम एस एफची ही सुरुवात या महाराष्ट्र सरकारने केलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. यांचे जे डीजी आहेत ते माझे मित्र आहेत, ते म्हणजे बिपिन कुमार सिंग. माझी त्यांच्याशी एक तासभर या विषयावर चर्चा झालेली होती की येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या डोक्यात एक असा विषय आहे की या महाराष्ट्रातल्या जेवढ्याही इंडस्ट्रीज आहेत किंवा जसं आपण C I S F जसं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सगळ्या कंपन्यांमध्ये त्या सुरक्षा करण्याकरता C I S एफचे जवान आमच्या गव्हर्नमेंटच्या सगळ्या इंडस्ट्रीजमध्ये असतात, त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात हा एक मोठा विषय राज्य सरकारच्या विचाराधीन आहे की ह्या सगळ्या तरुणांना एक चांगल्या पद्धतीचा प्रोजेक्ट तयार करून यांना कसा लॉन्च करता येईल या विषयावर, म्हणजे मी पूर्ण त्याच्यात आपल्याला डिटेलमध्ये सांगू शकत नाही, पण ज्या पद्धतीने अग्निवीर केंद्र सरकारने चालू केलेलं आहे त्याच पद्धतीने M S F ला सुद्धा निश्चितपणे चांगल्या पद्धतीचे दिवस या ठिकाणी येतील अशी मला खात्री आहे. या सगळ्या गोष्टींच्या बरोबरच म्हणजे मी जे काय करण्याचा प्रयत्न केला तो तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय करायचं आहे ह्या देखील गोष्टी मी आपल्या पुढे सांगण्याचा प्रयत्न केला. मी आज इथे असलेले सगळे एक्समॅन आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन करेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी सगळ्यांनी एकी करून मला वाटतं पंधरा दिवस झाले ते प्रचंड मेहनत घेत आहे आपल्या प्रत्येकाच्या घराघरात.